नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सोपा अभ्यास या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण MPSC संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजेच कंबाईन गट ब आणि गट क साठी ही नवीन सिरीज सुरू केली आहे. यामध्ये आपण जे जुने झालेले पेपर आहे त्याचं विश्लेषण करणार आहोत. आजचा विषय आहे विज्ञान. 2023 साली विज्ञान या विषयावरती 15 प्रश्न परीक्षेत विचारले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हे 15 प्रश्न कसे होते आणि यावरती तुम्हाला नवीन प्रश्न कसे बनतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, शैवाल वर्गीकरणामध्ये किटोफेरल्स हा गट खालीलपैकी कोणत्या वर्गात येतो? 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि याचं परफेक्ट उत्तर आहे क्लोरोफायटा. प्रश्न क्रमांक 2 आहे, अतिपाण्यामुळे वनस्पती मृत होतात याचे कारण काय आहे हे तुम्हाला विचारले होते. खाली 4 पर्याय दिलेले आहे. याचे परफेक्ट उत्तर होतं पर्याय क्रमांक 2, मूळ ऑक्सिजनापासून वंचित होतात. तर मित्रांनो, तुम्ही शैवालाचे वर्गीकरण व्यवस्थित करून घ्या, त्यावरती प्रत्येक वर्षी एक प्रश्न नक्कीच असतो. आता दुसऱ्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन आपण बघूया. इथे जर पाण्यात झाड असेल, समजा जी एखादी मोठी वनस्पती आहे ती जास्त वेळ जर पाण्यात राहिली तर ती वाळते. इथे फोटो तुम्ही बघत असाल की एका पाण्याच्या तलावात हे मोठे झाड आहे, तर हे का वाळते? तर मित्रांनो, याचे मूळ कारण होते की जे झाडाचे मुळं असतात त्यांना ऑक्सिजन सप्लाय व्यवस्थित होत नाही, म्हणून ही झाडे मृत पावतात. प्रश्न क्रमांक 3 आपण बघूया. नायट्रोजन स्थिर करण्यासाठी खालीलपैकी कोणते शैवाले जास्तीत जास्त उपयोगी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मिझोफायसी. मित्रांनो, हे जे शैवाल आहे हे नायट्रोजनचे स्थिरीकरण करते. प्रश्न क्रमांक 4 आहे, मिओसिसच्या टप्प्यातील योग्य क्रम कोणता आहे तो तुम्हाला निवडायचा होता. तर पर्याय क्रमांक 3 याचे उत्तर आहे लेप्टोटीन, झायगोटीन, पॅचिटीन, डिप्टोटीन आणि डायकासेनेसिस हे या मिओसिसच्या स्टेपमधले क्रम आहे. मित्रांनो, नायट्रोजन स्थिरीकरणासाठी आणखीन 3 शैवाल महत्त्वाचे आहे आणि हे पेपरला बऱ्यापैकी विचारतात. त्यातला पहिला शैवाल आहे नॉस्टॉक, ॲनाबेना आणि तिसरा आहे ऑसिलोटोरिया. मित्रांनो, हे नायट्रोजनचे फिक्सेशन करतात. याने झाडाला म्हणजेच वनस्पतीला जी नायट्रोजनची गरज असते ती पूर्ण होते. मिओसिस ही एक प्रक्रिया आहे जिथे एक पेशी दोनदा विभाजित होऊन 4 पेशी तयार करतात, ज्यात मूळ अनुवंशिक माहितीचा अर्धाच भाग असतो, म्हणजेच अर्धे प्रमाण असते. DNA फॉर्मेशनमध्ये ही प्रोसेस होते. पुढचा प्रश्न होता प्रश्न क्रमांक 5, साधारणपणे पोरीफेरामध्ये गॅमेट कशामुळे तयार होतात? तर याचं करेक्ट उत्तर होते आर्किओसायटिस. तर मित्रांनो, जे गॅमेट फॉर्मेशन होते ते आर्किओसायटिसमुळे होते. हे जे पेरिफेरा आहे हे समुद्रात व जलाशयाच्या तळाला राहणारे अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. हा जो फोटो तुम्हाला दिसत आहे हे स्पंजसारखे असतात, याला असे छिद्रछिद्रे असतात. मित्रांनो, याचा औषधी उपयोगातही खूप उपयोग होतो.
पुढचा प्रश्न सहावा प्रश्न होता, खालीलपैकी कोणते जीवनसत्व ऑक्सिडेशन प्रतिबंधक करणारे आहे? तर ऑक्सिडेशन ही प्रक्रिया जे प्रतिबंधक करतात ते जीवनसत्व कोणती? तर याचं करेक्ट उत्तर होतं पर्याय क्रमांक 3, व्हिटॅमिन ई. प्रश्न क्रमांक 7 आहे, डॅश डॅश ही औषधी मध्यवर्ती चेतासंस्था, पचनसंस्था यांच्यावरील संवेदी चेतातंतूच्या टोकावर बद्ध राहतात. तर याचे करेक्ट उत्तर आहे ओपिओइड्स. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, अँटीमनी संयुगे डॅश डॅशच्या उपचारासाठी वापरण्याची शिफारस केली जाते. तर अँटीमनी हे संयुग जे आहे ते शिप्टोमियासिस या आजारावरती उपचार केले जाते. प्रश्न क्रमांक 9 आहे, डांग्या खोकला हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? तर याचे करेक्ट उत्तर आहे बोर्डेला पर्युसिस. डांग्या खोकला हा तीव्र अतिसंसर्गजन्य श्वसन आजार आहे. डांग्या खोकला हा बॅक्टेरियामुळे होणारा आजार आहे आणि तो बॅक्टेरिया आहे बोर्डेटेला पोर्ट्योसिस. पुढचा प्रश्न 10वा प्रश्न होता, विशिष्ट उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक डॅश डॅश हे आहे. तर याचे करेक्ट उत्तर होते कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेल्सिअस. मित्रांनो, हे युनिट तुम्हाला पर्टिक्युलर माहिती पाहिजे. पुढचा प्रश्न होता 11वा, जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालील धातूंच्या मिश्रणापासून तयार होतो. तर 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि याचं करेक्ट उत्तर आहे तांबा, निकेल आणि जस्त या तिघांच्या कॉम्बिनेशनमधून जर्मन सिल्वर तयार होते. प्रश्न क्रमांक 12वा होता, ॲस्पिरिनचे रासायनिक नाव काय आहे? तर याचे करेक्ट उत्तर आहे ओ ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड. प्रश्न क्रमांक 13वा होता, कठीण आणि मृदू आम्ल आणि अल्कली या संज्ञा कोणी दिल्या? म्हणजे सायंटिस्टचे नाव तुम्हाला इथे विचारले होते आणि याचे करेक्ट उत्तर आहे पियर्सन. आता एक्सप्लेनेशन आपण बघूया. हे जे जर्मन सिल्वर आहे हे तांबे, निकेल आणि जस्त यांच्या कॉम्बिनेशनमधून बनवले जाते. येथे तुम्हाला ॲस्पिरिनचे रासायनिक नाव विचारले होते. ॲसिटिल सॅलिसिलिक ॲसिड हे ॲस्पिरिनचे सायंटिफिक नाव आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14वा, तापमापीतील प्रत्येक 1 डिग्री सेल्सिअस वाढवण्यासाठी हवेतील ध्वनीचा वेग डॅश डॅश सेंटीमीटर पर सेकंदने वाढवतो. तर याचे करेक्ट उत्तर होते 61. 61 सेंटीमीटर पर सेकंदने जर ध्वनीचा वेग वाढवला तर 1 डिग्री सेल्सिअस तापमान वाढते. प्रश्न क्रमांक 15वा होता, विद्युतधारेने विद्युतरोधकात खर्च केलेली शक्ती कशाच्या प्रमाणात असते? मित्रांनो, हा प्रश्न आयोगाने रद्द केला होता कारण की यामध्ये पर्याय दिलेला नव्हता. अशा प्रकारे MPSCच्या संयुक्त पूर्व परीक्षा 2023चे आपण प्रश्न बघितले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा आणि सोपा अभ्यास या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.